करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगरपरिषद निवडणुकीसाठी रविवारी तब्बल 104 अर्ज दाखल झालेले आहेत. त्यामध्ये 4 अर्ज हे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी तर 100 अर्ज हे नगरसेवक पदाच्या निवडीसाठी दाखल झालेले आहेत. दरम्यान रविवारी दाखल झालेले प्रभागनिहाय अर्ज कोणत्या उमेदवारांचे आहेत ते आपण जाणून घेऊयात. सुरुवातीला नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेले रविवारचे अर्ज हे मोहिनी संजय सावंत, जयश्री विलास घुमरे, संगीता श्रेणी खाटेर आणि सुनीता कन्हैयालाल देवी यांचे आहेत. तर प्रभाग 1मधून दाखल झालेले नगरसेवक पदासाठीचे अर्ज यांची माहिती घेतली असता प्रभाग 1 अ मधून रुबीना पठाण, बानू जमादार, जरी मुन्निसा सय्यद आणि पुन्हा एक जरी मुन्निसा सय्यद यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. तर प्रभाग 1 ब मधून फारुख जमादार, आशुतोष शेलार, आशफाक जमादार आणि शौकत नालबंद यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग 2मधून दाखल झालेले अर्ज यांची माहिती घेतली असता प्रभाग 2 अ मधून संजय सावंत आणि प्रभाग 2 ब मधून सीमा कुकडे यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. प्रभाग 3 अ मधून निर्मला गायकवाड यांचे 2 अर्ज आहेत. याशिवाय अल्ताफ तांबोळी यांचे 2 अर्ज आहेत आणि अमीर तांबोळी यांचेही 2 अर्ज आहेत. याशिवाय दिनेश जाधव आणि तारामती क्षीरसागर यांचे अर्ज प्रभाग 3 अ मधून आहेत. तर प्रभाग 3 ब मधून पूजा इंदलकर आणि संगीता खाटेर यांनी रविवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग 4 अ मधून करिश्मा कुंभार यांचे 2 अर्ज आहेत. माधवी पोळ यांचेही 2 अर्ज आहेत. तर प्रभाग 4 ब मधून अभंग कुंभार आणि अतुल फंड यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग 5 अ मधून तेजल मोरे यांनी 2 अर्ज दाखल केलेले आहेत. याशिवाय सजिदा कुरेशी यांचे 2 अर्ज आहेत. तर जमीन बानू कुरेशी यांचाही अर्ज दाखल आहे. प्रभाग 5 ब मधून वैभव जगताप यांचे 2 अर्ज दाखल आहेत. विक्रमसिंग परदेशी तसेच राहुल जगताप यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये राहुल जगताप यांचे 2 अर्ज आहेत. प्रभाग 6 अ मधून ललिता आल्हाट यांचे 2 अर्ज आहेत. सुवर्णा आल्हाट यांचे 2 अर्ज आहेत.
याशिवाय श्रुती कांबळे, सविता कांबळे, साखबाई पवार यांचे अर्ज प्रभाग 6 अ मधून दाखल झालेले आहेत. तर प्रभाग 6 ब मधून जगदीश अगरवाल, रितेश कटारिया यांचे अर्ज दाखल आहेत. त्यामध्ये रितेश कटारिया यांचे दोन अर्ज आहेत. याशिवाय प्रवीण कटारिया यांचे दोन अर्ज आहेत. तसेच करण आल्हाट यांनीही प्रभाग 6 ब मधून अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग 7 अ मधून सुषमा कांबळे, जनाबाई कांबळे, अश्विनी अब्दुले यांचे अर्ज आहेत. त्यामध्ये अश्विनी अब्दुले यांचे दोन अर्ज आहेत. याशिवाय कल्याणी जाधव यांचेही दोन अर्ज प्रभाग 7 अ मधून दाखल आहेत. प्रभाग 7 ब मधून युवराज चिवटे यांचे दोन अर्ज आहेत. बसवराज चिवटे यांचेही दोन अर्ज आहेत. तर अजय कांबळे, पुष्पा शिंदे, जयदीप शिंदे यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. गणेश माने यांनीही दोन अर्ज दाखल केलेले आहेत. तसेच ऋषिकेश शिगची यांचाही अर्ज प्रभाग 7 ब मधून असून नितीन चोपडे यांनी प्रभाग 7 ब मधून दोन अर्ज दाखल केलेले आहेत. प्रभाग 8 अ मधून मिनल पाटोळे यांचे दोन अर्ज आहेत. याशिवाय सुनीता ढाणे यांनीही अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग 8 ब मधून महेश पाटोळे यांचे दोन अर्ज आहेत. तर सिकंदर जाधव यांचाही अर्ज प्रभाग 8 ब मधून दाखल आहे. प्रभाग 9 अ मधून सीमा कुंभार यांचे दोन अर्ज आहेत. याशिवाय लता घोलप, ज्योती घोलप, अश्विनी घोलप यांचे अर्ज आहेत. यामध्ये अश्विनी घोलप यांचे दोन अर्ज प्रभाग 9 अ मधून दाखल आहेत. प्रभाग 9 ब मधून गोपीनाथ विटकर यांचा अर्ज आहे. रोहित बलदोटा यांचे दोन अर्ज आहेत. जयप्रकाश बिले, युवराज बिले, सचिन घोलप यांचे अर्ज प्रभाग 9 ब मधून दाखल आहेत. याशिवाय विजयकुमार घोलप यांनीही प्रभाग 9 ब मधून अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग 10 अ मधून रणजित कांबळे, सुहास ओहळ, निलेश कांबळे यांचे अर्ज आहेत. निलेश कांबळे यांचे दोन अर्ज आहेत. गौरव कांबळे यांचेही दोन अर्ज प्रभाग 10 अ मधून दाखल आहेत. करण आलाट यांचाही अर्ज प्रभाग 10 अ मधून दाखल आहे. तर प्रभाग 10 ब मधून जमीन बानो कुरेशी यांचा अर्ज आहे. विद्या मांगले यांचे दोन अर्ज आहेत. शबाना तांबोळी यांचेही दोन अर्ज प्रभाग 10 ब मधून दाखल झालेले आहेत. अशा प्रकारे करमाळा नगर परिषद निवडणुकीसाठी आज रविवारी नगराध्यक्षपदासाठी 4 आणि नगरसेवक पदासाठी 100 असे एकूण 104 अर्ज दाखल झालेले आहेत. करमाळा येथील नगराध्यक्षपद निवडीसह 10 प्रभागातून 20 नगरसेवक निवडीसाठी ही निवडणूक होत आहे.